माजी अध्यक्ष, शिवजयंती उत्सव समिती. मी आपणास असं इच्छितो, हे चार पाच डोके आहे. आता कुणाला फुले स्मारक समिती, कुणाला मालेगाव, काय मी मालेगावकर आणि बाकी सगळे काही पाकिस्तान करता आहे नाही. या सगळे येऊन जाऊन फक्त शिवाजी महाराज पुतळ्यांची वर्क ऑर्डर झालेली आहे, काम चालू करा, थोडं उपोषण मांडता, भगव्या टोप्या घालता. अरे तुम्ही भगव्या टोप्या कधी घालत आहे आणि तुमच्या मनात हिंदुत्व आहे का, पहिले हे सांगा. आणि तुमची तर एवढीशी औकात आहे आणि तुम्ही पालकमंत्र्यांची टक्कर घेणं तुम्हाला योग्य नाही. पहिली टक्कर तर तुम्हाला आमच्याशी घेणं आहे, नंतर पालकमंत्री आहे. पहिली तुम्ही आमच्याशी टक्कर घ्या. तुम्हाला वार्डात कुणी निवडून देत नाही, तुम्हाला वार्डात तुम्ही हारून जाता. जेव्हा तुम्ही नगरसेवक राहता तेव्हा तुम्ही फुले स्मारक समिती तुम्हाला दिसत नाही. तुम्ही हारल्यावर माळी लोक माझ्या कसे बाजूने राहतील आणि एक माळी त्यांच्या पाठीमागे नाही आहे. फक्त फुले स्मारक समिती आणि तिथं गाळे करायचे, मला 4-5 गाळे कसे भेटतील, हा सगळा उद्देश होता. तो पालकमंत्री साहेबांनी आणून पाडला. आता शिवाजी महाराज पुतळ्यावर कोणता ठेकेदार आहे त्याच्याकडून काही लाईन होईल का, हे सगळे धंदे चालू आहे. या सर्वांचा मी शिवसेना मालेगाव तर्फे यांचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता निखिल दादा बोलले काही बांडगुळ्यांना महत्व देण्याची गरज नाही, पण तुम्ही बोलले म्हणून काही लोकांचं वेळेत मुसळ ठेसावं लागतं. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या पोपटांना, ज्या माकडांना त्या ऑफिसवरून एकदम व्यवस्थितशीर समजून पाठवलं होतं, शिकून पाठवलं होतं, त्या पोपटांना पूर्ण माहिती देऊन पाठवायचं. त्या एका माकडाने सांगितलं की महात्मा फुले स्मारकमध्ये मला 5 ते 6 गाळे पाहिजे. तर त्या माकडाला सांगू इच्छितो मी की हे तुझ्या शेटनी जे तुझ्याकडे कामाला आहे ना लाभार्थी, त्या शेटनी तुला माहीत, त्या शेटचीकडनं माहिती घे पूर्ण की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक हे आम्ही सर्व पक्ष विचार मंचच्या वतीने 2018 रोजी आम्ही मागणी केली. तुम्ही त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे तुझ्या शेटचे लाभार्थी आणि तुझा शेट बी त्याच्यात सामील होता, त्या लाभार्थींचे त्यांच्यात गाळे होते आणि हा विषय सगळा आम्ही मालेगावकरांनी हाणून पाडला आणि त्या ठिकाणी महात्मा फुले स्मारक भव्य दिव्य मालेगाव शहरात झालं पाहिजे अशी आमची इच्छा होती. असं उलटं सुलटं बोलून आणि तू काय म्हणतो की माझ्या मागे एक माळी नाही, मी माळी समाजाचा आहे. तुझ्या त्या शेटला विचार, 2019ला जर माझ्या मागे माळी नसते की ज्याचं काही अस्तित्व नव्हतं त्याला आम्ही 43,000पर्यंत पोहोचवलेले. धनान खोटं बोलता तुम्ही.
जर दोन दोन वर्षापासून तिथं 3 वेळेला आंदोलन झाले, 2 वेळा त्याची वर्क ऑर्डर झाली. तुम्हाला जेव्हा ब्लॅक लिस्ट टाकण्याची वेळ आली तेव्हा तुम्ही खडबडून उठले, ठेकेदार खडबडून उठला. त्यांनी सांगितलं त्या लाभार्थ्यांना, आता मी ब्लॅक लिस्ट होणार, तुम्हाला काम करायचं तर करा, नाही तर मला काय आहे तिथं आयुक्तांच्या बोलण्यानुसार मला ते काम सांगावं लागेल की नवीन टेंडर काढा. मी आणि जाबीर शाह ते म्हणता एक चॅनलवाले आणि मी, आम्हाला काहीच कामं नाही आहे, आम्ही असेच फिरतो. अरे चोरांनो, आम्हाला एवढंच काम आहे, तुम्ही चोऱ्या करा, गोरगरिबांचा माल मार्केटमध्ये आणून विका. तुमच्यावर फिरता फिरता लक्ष ठेवतोय आणि याच्या पुढे बी लक्षात ठेवा, आम्ही तुमच्यावर काय काय लक्ष ठेवणार चोरांनो. आणि म्हणून तो एक चोर बोलला, वाचलात लग्नी काय शानी, ते शिकून पाठवलं त्या ठिकाणी. का तो म्हणतोय का हे काम जे आहे ते बऱ्याच दिवसापासून चालू आहे. अरे बऱ्याच दिवसापासून जर चालू होतं तर मग तुम्ही ज्या वेळेला आम्ही त्या ठिकाणी गेलो की अजून काम चालू होत नाही, ठेकेदाराला ब्लॅक लिस्ट टाका, मग का तुम्ही काम चालू केलं? तर त्यानंतर आयुक्तांनी नोटीस दिली तुम्हाला. शहर अभियंत्याला सर्व पक्षीय विचारमंचांनी, आम्ही मालेगावकरांनी, रामदास बोरसेंनी, निखिल दादांनी, या सर्व टीमनी त्या ठिकाणी धाऱ्यावर धरलं आयुक्तांना, तेव्हा ठेकेदाराला नोटीस काढली, तेव्हा तुम्ही काम चालू करताय. आम्हाला त्याच्यात काम करा अथवा नका करू, मागण्या आमच्या आहे. गेल्या 18 वर्षापासून, 15 वर्षापासून मालेगाव विधायक संघर्ष समितीत आम्ही काम करतोय. या मालेगावच्या शहरासाठी, मूलभूत सुविधासाठी आम्ही वेळोवेळी झटतोय. आम्ही कधी तुमच्या विरोधात काय बोललो? प्रशासनाच्या विरोधात आम्ही बोलतो. महापालिकेचं प्रशासन असो, महसूल प्रशासन असो, पोलीस डिपार्टमेंट असो, ज्या ज्या ठिकाणी मालेगाव शहरातली कोणी गोष्ट आली तर आम्ही त्या प्रशासनाच्या विरोधात बोलतो. महात्मा फुले स्मारक असो, तुम्हाला महात्मा फुले स्मारक बरोबर जर का क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले हे नावाचं जर का तुम्हाला तुम्ही त्या ठिकाणी का घाट घातला असा वेगळा, त्यात आम्ही काय वेगळं मागणार आहोत? आम्ही तर काही वेगळी मागणी नाही केली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचं भव्य दिवस स्मारक या शहरात झालं पाहिजे, हीच आमची मागणी होती. नाही तर दाखवा त्या ठिकाणी कुठं आम्ही काही चुकीचं काम केलंय का? आणि या लाभार्थ्यांना सांगून देतो, आजपर्यंत आम्ही जे बी कुठले कामं केले असेल खिशातला पैसा घेऊन खर्च केलेला आहे. तुमच्यासारख्या खंडण्या घेऊन कार्यक्रम आम्ही घडवत नाही, याची देखील दखल घ्यावा. याच्यानंतर त्या बालवाडीतनं जे विद्यार्थी पाठवले जातात, मला त्या बालवाडीच्या शेटला सांगणं आहे की व्यवस्थितप्रमाणे विद्यार्थ्यांना शिकून पाठवा, पूर्ण माहिती देऊन पाठवा, की कोणालाही काही असं उद्धट बोलू नका. आणि मी त्या शेटजींना सांगतो, या पाकिटच्या लाभार्थ्यांना आता व्यवस्थित शिकून सरून पाठवायचं. जे 2-3 लाभार्थी त्या ठिकाणी बोलले ना, ते 2-3 महिन्यापूर्वी मंत्री महोदय साहेबांना बरोबर चौका चौकात बोलत होते, शिव्या गाळ करत होते. आणि त्या लाभार्थ्यांना या लोकसभेमध्ये काय पाकिट भेटलं का काय पोपटासारखे बोलायला लागले. म्हणून असू द्या त्यांचं लक त्यांना, आणि मंत्री साहेबांना बी कार्यकर्त्यांची गरजच असते, तो काही वाद नाही. राजकारणात कल का दुश्मन आज का दोस्त, आज का दुश्मन कल का दोस्त असू शकतो, पण आमच्यावर टीका टिप्पणी करताना मागचा पुढचा जरा विचार करा. आमच्याकडे गनमवायला काही नाहीये. मी पडलेलो आहे, तुमचेच माणसं सांगता, आणि मी पडल्यानंतर मी माझी कालर टाईट आहे.